Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, सकाळी साहेब जेव्हा कामावर गेले त्यानंतर मी बाकीची सगळी क्लिनिंगचे वगैरे कामं होते ते आवरून घेतले, म्हणजे भांडे वगैरे घासले, त्यानंतर कपडे वगैरे धुतले. फक्त आता लादी पुसायचं काम बाकी होतं. आणि आता ना साडेसहा वाजलेले आहेत, तर मला ना इथे चहा प्यायचा होता, कारण की सकाळी चहा वगैरे काही घेतला नव्हता मी, त्यामुळं आता चहा प्यायचा होता. तर इथे ना किचन पूर्ण क्लीन करून मी बाहेरची कामं आवरली होती, म्हणजे आंघोळीचं वगैरे काम केलं होतं. तर आता किचनमध्ये आले आणि आता चहा ठेवते. आणि चहामध्ये ना आज मला ब्लॅक टीच प्यावा लागेल, कारण की ना रात्री साहेबांनी दूध आणायचं विसरलं होतं आणि त्यांना यायला उशीर झाला, त्यामुळं ते तसंच आले न दूध घेता. त्यामुळं आता ना नाईलाजाने काळा चहाच प्यावा लागेल, कारण की ना आमच्या इथे जे दुकानं आहेत ना, किराणा दुकानं, ते कमीत कमी आठ वाजेपर्यंत उघडतात. म्हणजे आठच्या अगोदर ना किराणा दुकान एकही उघडं नाही दिसणार किंवा दुसरं कुठलंही इतर दुकानंसुद्धा उघडे दिसणार नाहीत. आणि या साईडला ना भरपूर उशिरा दुकानं उघडतात. आणि अगोदर आम्ही जिथे नवी मुंबईला राहत होतो ना, तिथे ना जवळजवळ सहाला, पहाटे सहाला किराणा दुकानं सगळेच ओपन व्हायचे. पण इथं म्हणलं ना तर इथं जर काही वस्तू पाहिजे असेल ना, काही मॉर्निंगमध्ये काही बनवायचं असेल नाश्त्यासाठी वगैरे, तर त्या एखादी वस्तू घ्यायची असेल तर ते रात्रीच तयारी करून ठेवावी लागते, कारण की सकाळी आठ वाज आठ वाजेपर्यंत दुकानं अजिबात उघडत नाहीत. आणि हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे इथला. त्यामुळं ना कधी काही दुकानचं सामान आणायचं म्हणलं खूप मोठा प्रॉब्लेम येतो. आणि इथे ना ह्या व्हिडिओ क्लिपमध्ये थोडासा अंधार असल्यासारखा दिसतोय, कारण की ना बाल्कनीतून जो उजेड येतोय त्याच्या विरुद्ध दिशेला मोबाईल शूटिंग करायला ठेवलेला आहे, त्यामुळंच ना इथे थोडासा अंधार असल्यासारखा वाटतोय. तर ना इथे चहा उकळेपर्यंत मी जे काही भांडे घासून ठेवली होती ती सगळी मांडणीला लावून घेतली आणि त्यानंतर किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ पुसून घेतला. आणि आता मग निवांत बसून थोडा वेळ चहा पिईन आणि थोडंसं बिस्किट वगैरे खाईन, त्यामुळं थोडासा आधार भेटेल पोटाला नाश्ता बनवेपर्यंत.
आणि ते हां ब्लॅक टी म्हणलं ना तर ते म्हणजे असं वाटतं की चहा नाही तर ते काढा आहे. त्यामुळे ना ब्लॅक टी पिला ना तर ते चहा पिल्यासारखं वाटत पण नाही थोडंसुद्धा. तर आता थोड्या वेळ चहा वगैरे पिला आणि आता इथे ना लादी पुसायची काम बाकी होतं माझं. तर माझ्या लक्षात आलं की ना फ्रीज पण पुसायचं बाकी आहे. म्हणजे डीप क्लिनिंग नाही करणार आज, फक्त की हप्त्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा ना मी डस्टरने पूर्ण फ्रीज जे आहे ते आतूनसुद्धा पुसून घेते. म्हणजे काय आपलं भाजीचा टोप वगैरे ठेवला तर ते तेलाचा डाग पडलेला असतो किंवा काही भाजी वगैरे ठेवताना काही सांडलेलं असतं भाजी वगैरे, आणि काही कढीपत्त्याची पानं म्हणा किंवा काय असं म्हणजे पूर्ण फ्रीजमध्ये ना थोडं थोडं कचरा साठलेलाच असतो. त्यामुळं ना मी म्हणजे हप्त्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा अशा प्रकारे ना फक्त डस्टर नी म्हणजे स्प्रे बॉटलमध्ये ना विम लिक्विडचं पाणी घेते आणि त्याच्यानंतर ना फक्त डस्टरनी पुसून घेते स्प्रे करून करून. आणि त्यामुळं ना म्हणजे जे काही नको असलेल्या वस्तू आहेत ना त्यासुद्धा बाहेर निघतात. जे काही कधी आपण ठेवलेलं कुठल्या छोट्याशा डब्यामध्ये वगैरे काही ते चुकून राहिलेलं असेल, भरपूर दिवस झाले असतील, तर तशा वस्तूसुद्धा ना फ्रीजच्या बाहेर निघतात. आणि नको असलेल्या वस्तू बाहेर काढल्या तर फ्रीजमध्ये थोडीशी जागा पण जास्ती होते आणि आपल्याला दुसरं इतर नवीन फ्रेशवालं सामान ठेवायला जागा होते चांगली. तर इथे बघा मी हे काचा वगैरे ना काढून घासायला वगैरे टाकलेल्या नाहीत, तर अशा प्रकारे ना मी डस्टरने स्वच्छ ह्या काचा पुसून घेते. तर आता इथे ना हा व्हेजिटेबलचा बॉक्स पण मी बाहेर काढून स्वच्छ पुसून घेतला. सगळ्या भाज्या म्हणजे भाज्या तर तशा संपलेल्याच आहेत, काही जास्ती शिल्लक नाही राहिल्या, पण जे जे काही होतं ना ते सगळं मी बाहेर काढलं. त्यानंतर बॉक्स जो आहे तो स्वच्छ पुसला आणि भाज्या पण पुसून व्यवस्थित त्यामध्ये ठेवल्या. तर आता इथे पूर्ण फ्रीजची क्लिनिंग झालेली आहे माझ्या. आणि फ्रीजवरती ठेवलेला हा जो मसाला ऑर्गनायझर आहे तो ना खूप खूप डस्ट झाली होती त्याच्यावरती, कारण की ना हे छोटे छोटे भरणे असल्यामुळं ना याला रोज रोज पुसता येत नाही किंवा घासता येत नाही, त्यामुळं ना आणि इथे ना मोकळं वातावरण असल्यामुळे तर तुम्हाला माहितीच आहे भरपूर डस्ट येते बाहेरून. आणि एखाद्या वस्तूला जर दोन तीन दिवस जर डस्टिंग नाही केली तरीसुद्धा भरपूर डस्ट साचलेली असते. तर ह्या मसाला ऑर्गनायझरला ना क्लीन करून जवळजवळ मला पंधरा दिवस तर झाले असतील, त्यामुळे याच्यावरती ना भरपूर प्रमाणात डस्ट साचली होती. तर आता मी हे पूर्ण मसाला ऑर्गनायझर जे आहे ते घासून घेते आणि याच्या भरण्या वगैरे सगळं घासून घेते. त्यासाठी ना मी हे भरण्यामध्ये जे काही सामान होतं ते ह्या वाट्यांमध्ये खाली करून घेतलेलं आहे. आणि सहसा तर मी पावडरचे मसाले याच्यामध्ये ठेवत नाही, कारण की पावडरचे मसाले ठेवायला माझ्याकडे दुसरा एक मसाल्याचा डब्बा आहे, त्याच्यातच मी ठेवते पावडरचे मसाले. त्यामुळे याच्यामध्ये ना फक्त बडीशोप, जिरे, राई किंवा कारळं किंवा तीळ वगैरे किंवा चिंच अशा प्रकारच्या वस्तू याच्यामध्ये ठेवते. आणि पावडरचे मसाले ना याच्यामध्ये लवकर खराब होतात, त्यामुळे याच्यामध्ये पावडरचे मसाले मी ठेवत नाही. तर आता इथं ना हे स्क्रब करायला घेतलं तर ना लिक्विडची बॉटल रिकामी झाली होती, तर त्याला अगोदर रिफिल करून घेते. तर आता हे घासण्याच्या अगोदर मी ना इथं अप्रोन घालायला काढला आहे, कारण की ना साडी आहे अंगावरती आणि कसं सकाळी सकाळी गाऊन असली ना तर गाऊन भिजली तरी काही वाटत नाही, कारण की आंघोळीच्या अगोदर थोडंफार कपडे भिजले ना तरीसुद्धा आंघोळीच्या नंतर सुके कपडे घालायचेच असतात, त्यामुळं काही वाटत नाही. पण आता आंघोळ झाल्याच्या नंतर पुन्हा ही कामं करायची म्हणले ना तर साडी जर भिजली तर मग पुन्हा दिवसभर प्रॉब्लेम होतो, त्यामुळं सर्दी वगैरे होऊ शकते. आणि इथे ना मी अगोदर छोट्याशा बकेटमध्ये व्हील पावडर घेतले थोडंसं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेते आणि हे जे आर्टिफिशियल फुलं आहेत ना ही भिजायला घालते याच्यामध्ये, जेणेकरून ना ह्याच्यावरचं जे काही काळपटपणा वगैरे आहे ते सगळं ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजून निघेल आणि स्वच्छ होतील हे फुलं. आणि तसंच ना ह्या फुलांना ना जवळजवळ घेऊन मला वाटतं पाच ते सहा वर्ष झाले असतील तरीसुद्धा ती फुलं एकदम छान आहेत अजून. कारण की मी ना घरातल्या कुठल्याही वस्तू असू द्या, त्या शोच्या वस्तू असू द्या किंवा कुठल्या कामाच्या वस्तू असू द्या, त्या एकदम ना काळजीपूर्वक हाताळते. आणि कोणतीही वस्तू ना आपण काळजीपूर्वक हाताळली आणि त्या का म्हणजे वस्तूची जर निगा राखली ना तर ती वस्तू कितीही जुनी असली ना तरीसुद्धा त्या वस्तूला म्हणजे नवीनपणा असतो त्या वस्तूमध्ये. आणि ते म्हणतात ना की हात फिरल तिथे लक्ष्मी, म्हणजे ह्या म्हणजे म्हणण्याचा अर्थ असा होतो की ना घरातल्या कोणत्याही वस्तूवरती म्हणजे सतत गृहिणीचं लक्ष असलं पाहिजे. ती स्व वस्तू म्हणजे घाण झाली तर त्याच्यावरती म्हणजे हात फिरवत राहिला पाहिजे, म्हणजे स्वच्छता करत राहिली पाहिजे. आणि ज्यामुळं ना घरामध्ये सुख समाधान म्हणजे कसं स्वच्छता असली ना तर प्रसन्न वातावरण राहतं घरातलं. घर जर स्वच्छ दिसायला लागलं, सुंदर दिसायला लागलं तर मग घरातलं वातावरण आपोआप सुंदर म्हणजे आनंदी होतं. आणि आनंद असला ना तर तिथं सुख नक्की येतं. त्यामुळंच तिथं म्हणजे हे म्हटलं जातं की हात फिरेल तिथं लक्ष्मी. तर म्हणजे घरातल्या गृहिणीचं ना प्रत्येक गोष्टींवरती लक्ष असलं पाहिजे, प्रत्येक वस्तूंवरती लक्ष असलं पाहिजे. आणि आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवतो, आपण आपल्या घरातल्या प्रत्येक वस्तूची काळजी घेतो, त्यामुळेच तर आपल्याला घराची लक्ष्मी म्हटलं जातं. तर ह्या गोष्टीचा किमान आपण म्हणजे मनामध्ये ठेवली पाहिजे की आपण आपल्या घराची लक्ष्मी आहे आणि त्यामुळंच तर आपण आपल्या ना घराची पूर्ण काळजी जी घेतलीच पाहिजे मनापासून.
तर आता इथे ऑर्गनायझर धुवून झालेला आहे आणि आता इथे ना ह्या भरण्या प्लास्टिकच्या आहेत, त्यामुळं ना याला असंच पालत्या घालता येत नाहीत, कारण ते पडत राहतात, सारखं पडत झडत राहतात. त्यामुळं ना मी अशा प्रकारे ना ह्या भरण्या उलट्या अशा अडकावून ठेवते, ज्यामुळे याच्यातले पाणी जे आहे ते सुद्धा व्यवस्थित गळून निघतं आणि बरण्या जे आहेत त्या इकडे तिकडे पडत पण नाहीत हवेने. आणि आता हा भरण्यांचा स्टँड ना मी बाल्कनीमध्ये ठेवते, हॉलच्या बाल्कनीमध्ये, कारण की ना बाल्कन्या वगैरे सगळ्या धुवून झालेल्या आहेत, फक्त घरातली लादी पुसायची बाकी आहे. आणि हे बघा, म्हणजे हॉलमध्ये जो टी व्हीच्या खाली टेबल ठेवलेला आहे ना, त्याची ना व्हाईट कलरची पट्टी अशा प्रकारे निघालेली आहे. कारण की इथे ना वैभव टी व्ही बघताना वगैरे याच्यावरती पाय वगैरे ठेवतो ना, त्याच्यामुळे ही पट्टी निघाली वाटतं. तर ना आता ही जर पट्टी निघाली ना तर पूर्ण टेबलचा जो शो आहे तो पूर्ण निघून जाईल आणि खूप खराब दिसेल. त्यामुळं ना मी ते ही पट्टी ना फेविक्विकने चिटकवण्याचा प्रयत्न केला, पण ना फेविक्विक एकदम थोडंसं होतं, त्यामुळं ना पूर्ण पट्टी चिटकली नाही. तर आता याला ना नवीन फेविक्विकचे पाऊच आणून पूर्ण पट्टी चिटकावून घ्यावी लागेल, नाहीतर पूर्ण टेबलचा बिघाड होईल, पूर्ण खराब दिसेल की टेबल ती पट्टी जर निघाली तर. आणि इथे बघा ड्रॉवरमध्ये सगळं गचरी गचरी झालेली आहे. कोणी काहीही वस्तू टाकतात, कोणाला काय वाटेल ती वस्तू याच्यामध्ये टाकतात, त्यामुळं ना एखादी वस्तू जर शोधायची म्हणली ना तर ती लवकर भेटणार पण नाही याच्यामध्ये. तर आता हे जे सगळं घोटाळा आहे, सगळं मिक्स झालेलं, ते सगळं मी ह्या जाळीच्या टोपलीमध्ये भरून घेते. आणि त्यानंतर हा ड्रॉवर जो आहे तो स्वच्छ कपड्याने पुसून पण घेते, कारण की ना याच्यामध्ये चमकी पण सांडली होती आणि त्या चमकीमुळे ना सगळं जे काही सामान आहे ना ते सगळं खराब होत होतं. त्यामुळं आता हे ड्रॉवर पुसणं हे खूप गरजेचं वाटत होतं. आणि कानातले टिकल्या वगैरे सगळं याच्यामध्ये मिक्स झालं होतं, त्यामुळं ना कुठलीही वस्तू भेटतच नव्हती. तर आता हे पुसणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारची कामं ना मी कधी कधी जसा वेळ भेटेल तसं तसं करत राहते. म्हणजे जवळजवळ महिन्यातून एकदा जरी अशा प्रकारची क म्हणजे सगळं क्लिनिंग केली ना तर आपलं घराचा कानाकोपरा जो आहे तो स्वच्छ राहतो आणि व्यवस्थित राहतो. तर इथे बघा छोटे छोटे कानातले सुद्धा सापडत होते याच्यामध्ये, तर ते सुद्धा मी घेतले. आणि हे बघा चमकी, आणि ह्या चमकीमुळं ना याच्यातलं कुठलीही वस्तू घ्यायला नको वाटत होतं, कारण की वस्तू घ्यायला गेली तर हाताला पूर्ण चमकीच लागायची. तर आता इथे ना हा एक छोटासा मसाला ऑर्गनायझर आहे. तर हे ना आम्हाला हळदी कुंकूच्या दिवशी भेट म्हणून भेटलं होतं. तर याचा उपयोग ना मी अशा प्रकारे कानातले वगैरे ठेवण्यासाठी करते, कारण की आता ऑलरेडी माझ्याकडे दोन दोन मसाल्याचे डबे आहेत, त्यामुळं ना मी याच्यामध्ये मसाला वगैरे काही ठेवला नाही, पण ह्या अशा वस्तू याच्यामध्ये ठेवते जेणेकरून ना वस्तू वेळेवरती पण भेटतील. म्हणजे काटापिना म्हणा किंवा छोटेसे कानातले म्हणा, ह्या अशा वस्तू ना ते म्हणजे एक भेटतं एक भेटत नाही, अशा वस्तू शोधणं खूप अवघड असतं. त्यामुळं ना मी हा अशा प्रकारचा हा मसाला ऑर्गनायझर घेतला आहे आणि याच्यात ना वेगवेगळे रखाने आहेत, त्यामुळं ना वस्तू मिक्स होत नाहीत आणि त्यामुळं लवकर भेटतात सगळ्या वस्तू. तर आता इथे बघा स्वच्छ झालेला ड्रॉवर आणि आता याच्यामध्ये ना हे मसाला ऑर्गनायझर मी अशा प्रकारे ठेवते, जेणेकरून ना कोणाला काही हवं असेल तर ते लवकर भेटेल. तर इथे बघा वेगवेगळं ठेवलेलं आहे सगळं, म्हणजे जे म्हणजे लग्नामध्ये वगैरे घालण्याचे कानातले जे आहेत मोठे मोठे ते वेगळे ठेवलेत. त्यानंतर इथे ना हे रोज वापरायचे एकदम छोटे छोटे कानातले आहेत, जे ना एक जोड पडली तर दुसरी जोड भेटत नसते असं होतं. आणि त्यानंतर इथे काटा पिना, टिकटॉकच्या पिना, त्यानंतर इथे थोडेसे मोठे असलेले कानातले, त्यानंतर इथे गळ्यातले आहेत सगळे. त्यानंतर इथे बघा हे लग्नात वगैरे घालण्यासाठी हे कानातले आहेत ते. नंतर मध्यभागी सगळे सिल्वर कलरचे कानातले ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर वॅसलीन, टिकली किंवा लिपस्टिक वगैरे हे सुद्धा याच्यामध्ये व्यवस्थित बसतं. आणि ह्या डब्याचा उपयोग ना मी अशा प्रकारे करते, म्हणजे कोणत्याही वस्तूचा उपयोग चांगल्या प्रकारे करता येईल. तर इथे आता झाकण लावलं तर इथे ना अजूनसुद्धा जागा भरपूर राहते शिल्लक. याच्यामध्ये ना आपण दुसऱ्या काही वस्तू ठेवू शकतो, ज्या मोठ्या मोठ्या आहेत, ज्या मिक्स होणार नाहीत अशा वस्तू आपण इथे ठेवू शकतो. तर बाकीच्या ह्या वस्तू याच्यामध्ये मी ठेवून घेतल्या. आणि आता त्यानंतर फायनली मी घराला पूर्ण झाडू मारून घेते, जेणेकरून जे जे काही आता साफसफाई वगैरे केलेली आहे ते सगळा कचरा पडलेला, तर त्यासाठी ना मी लादी पुसायची थांबवली होती, कारण की मला अशा प्रकारचे एक्स्ट्रा कामं करायचे होते. तर फ्रेंड्स अशा प्रकारचे ना एखादं एक्स्ट्रा काम जर आपण रोजच्या दिवसामध्ये केलं, रोजच्या दिवसात जरी नाही जमलं, कधी काही घाई असते, गडबड असते, तरीसुद्धा ज्या दिवशी आपल्याला टाईम असतो त्या दिवशी अशा प्रकारची एखादे दुसरं काम उरकून घेतलं ना तर आपल्या घराला ना म्हणजे स्वच्छता वगैरे राहते कायमची आणि सगळे वस्तू जे आहेत त्या व्यवस्थित राहतात.
तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.